नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही 6वा हप्ता दिला जाणार आहे त्यासाठी खर्चाची मंजुरी मिळालेली आहे. तर त्यासाठी तब्बल 1642 कोटी एवढ्या खर्चाची मंजुरी मिळालेली आहे आणि तसा शासन आदेश, तसा शासन GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. तर आता लवकरच म्हणजे पाडवा किंवा त्या अगोदरही सरकार तुमच्या बँक अकाउंटमध्ये आता हे पाहायचं आहे की 2000 रुपये टाकणार आहे का 3000 रुपये टाकणार आहे. तर हा जो हप्ता येणार आहे हा 2000चाच येणार आहे. भविष्यातील हप्ता हा 3000 येऊ शकतो, कारण 3000 द्यावे असा कुठलाही GR आलेला नाही. त्यामुळे सध्या तरी 2000च मिळणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी तशी सभागृहामध्ये घोषणा केली होती, मात्र त्यासाठी संपूर्ण एक प्रोसिजर असते, त्यासाठी GR यावा लागतो. ती नुसती घोषणा होती, नुसतं घोषणा करून सरकारचे कामं होत नसतात, त्यासाठी GR यावा लागतो. त्यामुळे सध्या तरी हा हप्ता 2000च असणार आहे. भविष्यातील हप्ता 3000 येऊ शकतो. त्यासाठी सरकारचा GR आला तर आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू, कारण त्यासाठी संपूर्ण मंत्रिमंडळाची मान्यता लागते. नुसतं मुख्यमंत्र्यांनी म्हणून तसं चालत नाही. मात्र मुख्यमंत्र्यांनी घोषणा दिलेली आहे म्हणजे ते भविष्यात नक्कीच होऊ शकतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.